मी तेल जास्त टाकलंय तर मग. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव Nisha and Mummy तर सगळ्यात पहिले सगळ्यांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा.
recipe. आणि आज नरक चतुर्थी दशी आहे, त्याच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही बनवणार आहे शंकरपाळे आणि ते थोडेसे गोड, म्हणजे जास्त गोड नाही आहे, थोडेसे गोड आणि थोडेसे फिक्के बनवू.
गोड
पण मी जे गोड बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते तुम्हाला नेहमीप्रमाणेच मी दाखवते. आता चला मग, आता गॅसवरती पॅन ठेवलेलं आहे आपलं, त्यात आपल्याला आधी हे दूध टाकायचं आणि हे तीन वाट्या आहे, तीन वाट्यात समप्रमाणे आपण साहित्य घेतलेलं आहे. हे एक थोडंसं कमी एक वाटीला तूप घेतलेलं आहे, एक वाटीला कमी थोडं दूध घेतलेलं आहे, एक वाटीलाच कमी आपण साखर घेतलेली. तर आता आधी आपल्याला दूध टाकायचं आहे. आता हे दूध टाकल्यानंतर थोडं गरम झालेलं होतं पॅन, आता आपल्याला साखर टाकायची आणि साखर पूर्ण आपल्याला विरघळून घ्यायची आहे दुधामध्ये, हलवत राहायचं आहे आपल्याला पूर्ण विरघळण्यासाठी.
कोणी पाणी पण टाकतं, पण दुधाने अजून छान अशा थोड्या खुसखुशीत होत्या. म्हटलं मग आपण दूध टाकूया. मी याच्या अगोदर पाण्याच्या पण केलेल्या आहे, म्हणजे पाण्याचं पण प्रमाण घेऊन दूध न टाकता तशा पण केलेलं आहे, पण ह्यावेळेस म्हटलं दूध टाकू आपण.
तर आज ना फक्त निशाच करणार या शंकरपाळ्या. आज कामावर ना आलेली आहे, तर थोडं बाहेर घाण झालेलं होतं पावसामुळे. जरा आमच्या गेटच्या बाहेर आम्ही गट्टू बसवलेले, त्यात खूप घाण झालेली होती. तर म्हटलं मस्त पूर्ण झाडून धुतलं ते आणि मी तिथं कलर मारले, त्या कलरमुळे माझे हात थोडेसे लाल झालेले आहेत.
हम्म, हे काय दिसतंय.
आणि ड्रेस पण माझा असा थोडासा हलका घातलेला आहे, कलर उडलेला आहे सगळ्या सगळ्या.
हम्म,
आणि बघा मी सगळ्या बांगड्या वगैरे सगळ्या काढून टाकलेल्या आहे आणि त्याच्यामुळे म्हटलं चला आपलं अंग भरलेलं आहे.
हम्म.
तर आज आपल्याला हे पीठ मळायला फक्त निशाच मळून दाखवणार आहे तुम्हाला. परत तुम्ही म्हणाल काकू काही दिसत नाही पीठ मळायला, तर फक्त मी जे वरचं हे साहित्य तेच करून दाखवणार आहे निशाला आणि बाकीचं मी तिथं बसून निशाला सांगणार आहे. तर आता यात आम्ही आता गाईचं तूप टाकतो. पूर्ण साखर आपली विरघळून झालेली आहे, आता तूप टाकायचं आपल्या यात. त्या तुपामुळे अशी लेहर पडते आपल्या शंकरपाळ्यांना, इतके छान वाटतात आणि हाताने चुरून घ्या इतकी मऊ होतात.
आपल्याला याच्यातच कणिक आपलं पीठ मळायचं आहे, शंकरपाळ्याचं.
हो, यातच मळणार निशा, निशाला येतं ऍक्च्युली, पण मी काय करते माझ्या हात कलरमुळे त्याच्यामुळे मला पीठ मळायचं नाहीये.
आणि हे यात टाकणार आहे. आपल्याला याच्यातच मळायचं आहे. नॉर्मल आता कोमट झालंय तर एका चमचमध्ये तेव्हा छान आपलं हे आणि मळलं गेलेलं आहे. आता हे मी दहा मिनिटासाठी ठेवले. बघा हाताला काहीच लागलं नाही, एकदम सॉफ्ट मस्त झालेलं आहे. थोडं दहा मिनिटासाठी मी झाकून ठेवते, कपडा ठेवते याच्यात, सुती कपडा असा. जे बघा आपलं मैदा आहे छान मस्त. हे बघा पीठ पण थोडं फुललेलं आहे. आता मी उंडा घेते, साईडला ठेवते. छान आता एवढा पोळपाट आहे तेवढा मी लाटून घेते. तर आपली लाटून झाली आहे. मी इथून स्क्वेअर करते असं, असे व्यवस्थित आपल्या शंकरपाळ्या पडतील एकसारख्या. आपल्याला ही पोळी जाडच लाटून घ्यायची आहे. छान झाले आपले आता. तर मी आता ह्या सगळ्या अशा करून घेते, मग तळायला इझी जाईल. इकडे बघा मी सगळ्या आपल्या ज्या आहे छान हे लाटून मस्त शंकरपाळ्या पण झाल्या करून. बघा एवढ्या करून घेतल्या. इकडे कढाई ठेवलेली आहे. हे काय एकमेकांना चिटकत नाही म्हणून काही टेन्शन घ्यायचं काम नाही. या गोड आता मी तळायला घेते. तेल चांगलं गरम झालेलं आहे. हे आपल्याला बारीक गॅसवर आता छान तळून घ्यायचे खरपूस. मी तेल जास्त टाकलंय तर मग जास्त तळल्या जातील व्यवस्थित. बारीक गॅस करून घेते. आपल्या कशा खरपूस दिसताय आणि छान तळल्या गेलेल्या आहे. हे बघा कलर पण चेंज झालेला आहे त्याचा, मस्त वाटतंय.
मस्त आपल्या शंकरपाळ्या रेडी आहे. तर बघा, मस्त लेअर पण पडलेले आहे आणि दिसायला खुसखुशीत मस्त दिसत आहे. आहा, तर आता मी मम्मीला दाखवते. मम्मी बसलेली होती. घे मम्मी.
बघू. वाव, खूप छान ग, खूपच सुंदर झाले.
<laughs> तर मम्मी तुम्हाला एक फोडून दाखवेल. तिथे एक छोटी वाटी आहे मम्मी, त्याच्यात हे कर. तर मी जळून दाखवते.
बघा लेअर तर भारी आलेलं आहे. वाव, खूप छान बनवले निशांनी बघा. आणि एक तुम्हाला मी फोडून दाखवते.
नॉर्मल थोड्या अशा अजून नॉर्मल गरम आहे ना थोड्या.
हो बघा, भरपूर नरम झालेलं आहे, एकदम मस्त.
हां हे बघा.
थोडा गार झाला का मग ते खुसखुशीत होते, खायला पण चविष्ट लागते.
आणि तुम्हाला माहितीच आहे मलाही पार्लरला जायचं आहे, पटकन आम्ही रेसिपी दाखवली. म्हटलं चला आज आपण मस्त गोड शंकरपाळ्या करू. छान अशा गोड शंकरपाळ्या छान झालेल्या आहे आपल्या रेडी. थोडा ताट भरून झालेले आहे. हे किती होतं मग पीठ? अर्धा का एक किलो थोडंसं.
हो, अर्धा किलो थोडंसं वरती होतं
तर छान अशा आता तोंडाला पाणी येते पण खाऊ शकत नाही. जेवढे आपले दिवाळीचे छान छान आयटम झाले, आता उद्या मस्त छान मम्मी जेव्हा पूजा मांडेल तर सगळं ठेवेलच, तुम्ही बघालच. आणि छान झाल्या तर नक्की तुम्हीही ट्राय केल्या. खूप सोपी आहे ही रेसिपी.
आणि झटपट होणार आहे.
आणि आणि
एकीकडे लाटल्या की एकीकडे लगेच करू शकतो आपण. तिने एकटीने केले या.
हां तर बऱ्याच जणांना ही रेसिपी येत असेल शंकरपाळ्यांची, कारण की खूप सोपी आहे. आणि जशी जशी मी ट्रिक दाखवली ना का दूध, साखर, तूप, कोणी त्या दुधाच्या ऐवजी पाणी घेतं तरी छान होतात.
तू
जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करा, पण ही पण अशी पण ट्राय करा, खूप छान आणि खुसखुशीत होतात. तर आता मला पार्लरला जायचं आहे. आता दुपारचे बारा वाजत आलेले आहे. तर आता मम्मीलाही आराम करायचं थोडंसं. मम्मीला कलर वगैरे मस्त.
थोडं करायचं फेशियल वगैरे.
मम्मीला म्हटलं तू दुपारून ये, थोडा आराम कर. आणि मी आता पुढे जाते, कारण की मला आहे ना खूप बाहेर थोडंसं माळ वगैरे पण लावायची आहे आणि क्लायंट पण चालू आहे. तर म्हटलं चला पटकन पहिले आपण रेसिपी दाखवू. आणि असं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो तोपर्यंत Bye bye, happy Diwali.
bye.